स्वारगेट शिवशाही बलात्कार प्रकरणाचा आरोपी नराधम datta gade अजूनही मोकाट आहे. शंभर पोलिसांचं पथक आता शिरूरच्या गुनाट या गावात पोहोचलंय. हे पथक आणि ग्रामस्थ आता थेट ऊसाच्या शेतात घुसले, त्यामुळे आता गुनाट गावाला पोलिसांच्या छावणीचं स्वरूप आलंय. गाडेच्या शोधासाठी ड्रोनचाही वापर केला जातोय. याशिवाय श्वान पथकाकडून देखील नराधम दत्ता गाडेचा शोध घेण्यात येतोय
वाढवलाय, फुल केलाय.
आणि याच ऊसाच्या फडामध्ये हा नराधम लपून बसलाय. गेल्या काही तासांपासून पोलीस त्याचा शोध घेत आहेत. सर्च ऑपरेशन सुरू आहे. आता हा नराधम गाडे कधी पोलिसांच्या तावडीत सापडणार याकडे सगळ्यांचं लक्ष आहे. अगदी ड्रोनद्वारे देखील या संपूर्ण परिसरावर नजर ठेवली जाते, जेणेकरून हा नराधम गाडे सुटता कामा नये. आपण दृश्यामध्ये बघतोय की अगदी लाठ्या घेऊन पोलीस स्थानिक ग्रामस्थांच्या मदतीनं शोध घेत आहेत. आणि याच सर्च ऑपरेशनच्या पार्श्वभूमीवर आमच्या प्रतिनिधीनं स्थानिक ग्रामस्थांशी बातचीत केली आहे, ती आपण पाहूया.
स्वारगेट बस स्थानकात तरुणीवर बलात्कार केल्यानंतर datta gade हा त्याच्या गावात शिरूर तालुक्यातील गुनाट गावात आला. दिवसभर घरात थांबल्यानंतर रात्रीचा मुक्काम त्यांनी याच शेत शिवारात केला. हा संपूर्ण शेत शिवाराचा परिसर आहे. चौदा ते पंधरा एकरचा हा परिसर आहे. समोरच्या रस्त्याच्या बाजूला जे घर आहे त्या घरात आल्यानंतर साडेआठ वाजता तो याच शेत शिवाराच्या परिसरात आला. त्यानंतर त्यांनी रात्रीचा मुक्काम याच ऊसाच्या शेतीत केल्याचा ग्रामस्थांचा दावा आहे. त्यामुळे पोलिसा पुणे पोलिसांची शंभर पोलिसांची टीम या ठिकाणी तैनात आहे. ग्रामस्थांच्या मदतीने दत्ता गाडेचा शोध या ठिकाणी घेतला जातो. टॉप व्ह्यू वरून हा संपूर्ण परिसर Saam TV च्या माध्यमातून दाखवला जातोय. खरं तर या परिसरामध्ये गेल्या अर्ध्या तासापासून रेस्क्यू ऑपरेशन सुरू आहे. पोलिसांची टीम असेल, ग्रामस्थ असेल, हे ऊस शेतीमध्ये दत्ता गाडेचा शोध घेत आहेत. मात्र ऊसाच्या शेतीमध्ये त्याचा शोध घेत असताना मोठी आव्हानं समोर आहे, कारण ऊसाच्या शेतात काही जखमाही होण्याच्या भीती असते. आपल्यासोबत सरपंच आहेत. सरपंच, काय अडचणी येत आहेत साधारण ऊसाच्या शेतात शोध मोहीम घ्यायला?
आता आमच्या गावातली जवळजवळ साठ सत्तर तरुण हे पोलिसांच्या खांद्याला खांदा देऊन ऊसाच्या शेतामध्ये शिरून त्या आरोपीचा शोध घेत आहे. आरोपी जरी आमच्या गावातला जरी असेल तरी आम्ही कुठलीही कुचराई न बाळगता किंवा कुठलाही व हे न बाळगता आम्ही त्या आरोपीला शोधण्याचा आमच्या परीने आम्ही प्रयत्न करतोय. पोलिसांच्या परीने पोलिसही प्रयत्न करतात आणि पोलीस प्रशासनाला आमच्या गावातून पूर्ण असं सहकार्य होतंय की आमच्या गावातला काही राजकीय पुढारी येऊन त्याला काहीतरी थोडं वळण देऊ लागलेले आहे, पण राजकीय पुढाऱ्यांनी कुठल्याही राजकीय पुढाऱ्यांनी कुठल्याही प्रकारचे राजकीय कुठल्याही प्रकारचं वळण देऊ नये अशी आमच्या गुनाट ग्रामात
राजकीय वळण देऊ नये, मात्र त्यांनी जे कृत्य केले त्याचं समर्थन कोण करत नाही.
हा हा
त्याला पकडून देण्याचं सामर्थ्य तुम्ही दाखवलंय. हे दाखवत असताना ऊसाच्या शेतात काय अडचणी येत आहेत आता?
आता सध्या ऊसाच्या शेतामध्ये या आमच्या ऊसाच्या परिसरात बिबटे भरपूर आहे.